लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची एकशे दहा रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवा लॉज समोर, इचलकरंजी. कोल्हापूर जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील शाळांना दोन दिवस सुट्टी जाहीर केली असल्याचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सांगितले. पुढील दोन दिवस जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट असल्याने जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात येत असून कोल्हापुरातील पंचगंगेने धोका पातळी ओलांडली असून राधानगरी धरणातून देखील मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. या पार्श्वभूमीवर सुट्टी जाहीर केली आहे. मात्र शाळेत उपस्थित राहून मुख्याध्यापक, शिक्षक आणि कर्मचाऱ्यांनी आपत्ती व्यवस्थापनाचे काम करण्याचे आदेशही जिल्हाधिकारी यांनी दिले आहेत. धरण पाणलोट क्षेत्रासह सर्वत्र सुरू असलेला दमदार पाऊस आणि धरणातून सुरू असलेला विसर्ग यामुळे इचलकरंजी येथील पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत संथ गतीने का होईना गुरुवारी रात्री पंचगंगा नदीने अडुसष्ट फूट ही इशारा पातळी ओलांडली असून मळे भागातील नागरी वस्तीत पाणी शिरू लागले आहे. त्यामुळे महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने स्थलांतरित नागरिक व जनावरांसाठी श्रीमंत नारायण बाबासाहेब घोरपडे नाट्यगृह या ठिकाणी छावणी सुरू करण्यात आली आहे. गुरुवारी शेळकेमळा कटके गल्ली परिसरातील अकरा कुटुंबाचे छावणीत स्थलांतर करण्यात आले आहे. दरम्यान इचलकरंजी टाकवडे मार्गावर पाणी आल्याने हा मार्गही वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. तर राधानगरी धरणातूनही पाण्याचा विसर्ग सुरू झाल्याने पाणी पातळी वाढ होण्याची शक्यता असल्याने प्रशासनाच्या वतीने पूरग्रस्तांसाठी छावण्या सज्ज ठेवण्यात आल्या आहेत. प्रारंभीच्या काळात उसंत घेतलेल्या वरुणराजाने मागील आठवडाभरापासून मात्र सगळीकडे दमदार हजेरी लावली आहे. धरण पाणलोट क्षेत्रातही संततधार कायम असल्याने धरणांच्या पाणी पातळीत ही वाढ होत चालली आहे. धरणे भरू लागल्याने आणि पावसाचा जोर पाहता परिस्थितीनुसार पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. राधानगरी धरणाचे स्वयंचलित दरवाजे उघडले असून कोयना आणि चांदोली धरणातून पाणी विसर्ग सुरू आहे. त्यामुळे पंचगंगा व कृष्णा नद्यांच्या पाणी पातळीत वाढ कायम आहे. शहरातील शेळकेमळा जुना चंदू रोड येथील नागरी वस्तीकडे पुराचे पाणी येण्याची शक्यता असल्याने आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी उपायुक्त प्रसाद काटकर आणि उपायुक्त स्मृती पाटील यांच्या समवेत पूर परिस्थितीची पाहणी करून शेळकेमळा बागवानपट्टी आणि जुना चंदू रोड दुर्गामाता मंदिर परिसर या ठिकाणी भेट देऊन त्या परिसरातील नागरिकांची भेट घेतली. पाणी पातळीत वाढ होत असल्याने महानगरपालिकेकडून निश्चित केलेल्या छावणीमध्ये स्थलांतर करण्याचे आवाहन केले. यावेळी शेळकेमळा परिसरातील एक कुटुंब छावणीमध्ये न येता शहरातील आपल्या नातेवाईकांच्या घरी स्थलांतरित झाले आहे.